पुढच्या बातमीकडे वळूया. प्रवाशांकडे सोपवलं बाळ आणि काढला पळ. हातामध्ये सामान असल्याचा बहाणा करत महिला पसार झाली आहे. नवी मुंबईच्या सीवूड्स रेल्वे स्थानकातील ही घटना आहे. वाशीमध्ये गुन्हा दाखल झालाय. महिलेचा शोध सुरू आहे. चेंबूर रेल्वे स्टेशनवरून पनवेलला जाणाऱ्या रेल्वेमध्ये एका महिलेनं आपल्या 15 दिवसांच्या बाळाला महिला रेल्वे प्रवाशाकडे सोपवून पळ काढल्याची धक्कादायक घटना ही समोर आली आहे. सीवूड रेल्वे स्थानक येताच महिलेनं दोन रेल्वे प्रवाशांना बाळ हातात असल्यानं सामान घेऊन उतरता येत नाही असं म्हणत बाळाला त्यांच्याकडे दिलं. बाळाला घेऊन दोन महिला रेल्वे प्रवासी सीवूड रेल्वे स्थानक येथे उतरले असता सदर महिला मात्र रेल्वेमधून न उतरताच पुढे निघून गेली. महिला रेल्वे प्रवाशांनी बाळाला रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देत घटनेची माहिती दिली असता वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाशी पोलीस बाळाच्या आईचा सध्या शोध घेत आहेत. काही दिवसांपूर्वीच पनवेलमध्ये देखील नवजात अर्भकाला फुटपाथवरती ठेवून महिलेनं पळ काढल्याची घटना ताजी असतानाच आता अजून एक घटना ही समोर आलेली आहे. वाशीमध्ये या महिलेविरोधात गुन्हा दाखल झालाय. हातामध्ये सामान असल्याचा बहाणा करत ही महिला पसार झालेली आहे. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे याबाबत सविस्तर माहिती देत आहेत. कविता, काय नेमका प्रकार आहे, कधी घडलाय, सविस्तर.
नक्कीच तेजस, काही दिवसांपूर्वी पनवेलमध्ये देखील नवजात अर्भकाला फुटपाथवर सोडल्याची घटना घडली होती आणि आता जे आहे नवी मुंबईतील सीवूड येथे जे आहे अशाच प्रकारची घटना घडलेली आहे. 15 दिवसाचं बाळ घेऊन सामान घेऊन उतरता येणार नाही असं म्हणत एका महिलेने दोन महिला प्रवाशांकडे जे आहे ते बाळ सुपूर्द केलं आणि ती महिला रेल्वेतनं खाली न उतरता जी आहे ती पनवेलच्या दिशेने गेलेली आपल्याला पाहायला भेटते. एकूणच 15 दिवसाचं हे बाळ आहे आणि या रेल्वे प्रवाशाकडे सोपवून या महिलेने जो आहे तो पळ काढलेला आपल्याला पाहायला भेटतोय. एकूणच या महिला प्रवाशांनी जे आहे या बाळाला रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे आणि या घटनेची माहिती जी आहे रेल्वे पोलिसांना दिली गेलेली आहे. रेल्वे पोलीस या रेल्वे पोलिसांनी जे आहे ते या महिलेविरोधात जे आहे लोहमार्ग रेल्वे पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास जे आहे ते रेल्वे पोलीस करताना आपल्याला पाहायला भेटत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.